खूप सुंदर अनुभव होता आणि पास्ट लाईफमध्ये एकदम सक्सेसफुल गेले पण आणि सगळं म्हणजे लिमिटेड दिसलं, पण ते इतकं सुंदर आयुष्य आहे आणि तो बरेच पॅटर्न सगळं रिपीट आहे आयुष्यात पण.
हम्म. हो हो, बघा. हम्म.
अं, तुम्ही जसं म्हटलं ना, गे आता तुम्ही तुमच्या पास्ट लाईफमध्ये जाता, तर मला माझं नाव कळलं अलेक्झांड्रा. आता मी तुम्हाला आता सध्याच्या लाईफमध्ये सांगते की मला अ वरून अ, नाव आवडतं.
Very good.
मी माझ्या मुलीचं नाव अक्षरा ठेवलेलं आहे आणि मी स्वित्झर्लंडमध्ये होते, मुरेन हे ठिकाण, आणि मला रिअल लाईफमध्ये पण स्वित्झर्लंड खूप आवडतं.
Okay.
मी माझ्या हसबंडला नेहमी म्हणते, बघा आता माझी मुलगी आहे, तर की मला एकदा स्वित्झर्लंडला जायला आवडेल.
Very good. Hmm. Very good. Hmm.
तिथलचं माझं घर खूप लॅविश होतं, खूप सुंदर घर. आणि मी माझ्या एंटर झाल्यावर बघितलं की माझ्या वडिलांना सध्याच्या लाईफमध्ये जे वडील आहे तेच माझे पास्ट लाईफमध्ये वडील होते.
Hmm. Very good.
तसेच डोळे, चष्मा आणि सुंदर कपडे घातलेले, एक श्रीमंत कुटुंब आहे.
Very good.
माझी जी या लाईफमध्ये मावशी आहे ना, ती माझी आई होती लास्ट प्रिव्हियस टाइम मध्ये.
खूप छान. हम्म. Very good.
आणि माझ्या आईचं नाव सिल्विया असं मला फील झालं.
Hmm. Feeling feel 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 feel.
वडिलांचं नाव Joseph आहे. हा, आणि जो माझा भाऊ आहे ती माझी मुलगी आहे सध्या.
Very good. Very good.
आणि असाच खेळकर आणि मध्ये मध्ये डिस्टर्ब करणारा तो. माझं वय बावीस तेवीसच्या आत, तेवीस पेक्षा एक तेवीस पर्यंत असावं. आणि भाऊ थोडा लहान वाटतोय माझ्यापेक्षा, सात आठ वर्ष लहान गॅप वाटतोय.
Hmm.
भरपूर खेळतोय तो. घरात Table lamp वगैरे, म्हणजे एक खूप सुंदर घर आहे, भयंकर मोठं ग्रा हे आहे, लॅविश असं लॉन आहे, झाडं आहे, अतिशय सुंदर घर आहे, सोफा वगैरे.
Very good. Hmm. Very good.
आणि आई माझी इंग्लिशमध्येच माझ्याशी बोलती, कम here darling म्हणून. आणि बर त्या पावला Butter वगैरे लावलं जातं.
Very good, very good.
एकदा स्वेटर विणताना दिसतीये. वडील एकदम नॉर्मल छान चर्चा चालू आहे.
छान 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 छान.
आणि माझं मला बॉयफ्रेंड म्हणता की प्रेम असणारा प्रेमी आहे सोबत. आणि त्याचे रेड कलरचे असे नी पर्यंतचे शूज आहे आणि त्याचे डोळे बघितले तसंच सध्याच्या लाईफमध्ये सेम तोच माझा लव्ह मॅरेज झाले.
Very good.
माझा हसबंड आहे, त्याचं नाव Michael आहे, भावाचं नाव रॉबर्ट.
Perfect. Very good, very good, very good, very good.
आणि तुम्ही सांगितलं ना आनंदाचा क्षण, तर एंगेजमेंट दिसली, असा सुंदर वेल्वेट सारखा असं सॅटिनचा गाऊन आहे, मस्तपैकी फ्रॉक लॉंग, मरून किंवा पर्पलिश कलर आहे, वाईनच्या हातात असे ग्लास वगैरे आहे आणि ते रिंग वगैरे घातलंय.
Hmm.
आता मागच्या वर्षी अॅनिव्हर्सरीला मला रिंग मिळाली तेव्हा मला तसंच फील झालेलं आहे.
Very good.
आणि त्याच्यानंतर असं दिसलं की दुःखाचा क्षण, तर मी जास्त दुःखी नव्हते त्यावेळेस, पण माझ्यापेक्षा माझा हसबंड असं त्याला दोन जण ओढत नेतात.
Okay.
त्याचे वडील, त्यांच्या वडिलांची डेथ झालेली आणि ते कॅफिन मध्ये नाही का ख्रिश्चन लोकांमध्ये असतं, तशी Body मागून येते.
Very good. Very good.
आणि सगळ्यात सुरुवातीला घरात एंटर होण्याच्या पण आधी जेव्हा मी स्वतःला बघितलं तेव्हा रंग रंग माझा खूप गोरा आहे, खूप सुंदर आहे.
Very good. Very good.
ती अशी नी लेंथ पर्यंतची, गुडघ्यापर्यंतची अशी प्रिंटेड असं फुलांचं प्रिंट असलेली वन पीस घातलेलं आहे.
Hmm.
आणि कर्ली केस सध्या पण आहे गोल्डन कलरचे.
Okay.
पावसात भिजणं वगैरे, नेचरच्या क्लोज, जसं स्वित्झर्लंड आहे घरच सगळं त्याच्या आजूबाजूला तसंच सगळ्या गोष्टी आहे.
Very good.
आणि भरपूर एन्जॉय आणि प्रेम, रोमॅन्स आणि खाणं पिणं, वाईन, हे ते सगळं सुखात आयुष्य आहे.
छान छान छान.
तर नंतर मग डेथचं तुम्ही सांगितलं ना शेवटचा क्षण, ते काही पेनफुल वगैरे नव्हतं खूप.
हम्म.
मी एकटी होते आणि थोडं दारातून वाकून बघत होते, कोणाची तरी वाट बघत होते. मग ते कोट वगैरे घातलेले असं कोणी धर्मगुरू टाईप कोणी आलं आणि माझ्या बेडवर जाऊन झोपले आरामात आणि एकदम आरामात एंड झालेला आहे. खूप असं थोडं कुबड वगैरे निघालेलं, थोडीशी पांढरे केस करली असलेली म्हातारी बाई, आजी टाईप.
ठीक आहे.
म्हणजे मी बरंच जगले, पण शेवटच्या वेळेस मला असं कोणी वाट बघत होते मी नक्कीच कोणाची तरी पॅरेंट पार्टनरची, पण त्यावेळेस कोणी नव्हतं.
व्हेरी गुड. कोण आहे? ठीक आहे.
तेच एकटेपणा मला थोडं थोडं फील होतो आता.
ठीक आहे. हरकत ठीक आहे.
आणि एकदम नॉर्मल डेथ झालेली आहे वय झाल्यामुळे. डोळ्याशी झा उद्देश काय विचारा.
छान.
तर मग तेव्हा कळलं की कुटुंबाला वेळ द्यायचा आहे आणि श्रीमंतीचं लॅविश आयुष्य होतं, तर म्हणून मला आता गरिबी, कारण मी त्या काळात फक्त प्रेम, रोमॅन्स आणि नेचरच्या क्लोज फिरणं, ट्रॅव्हलिंग हेच केलंय. आता हे अनुभव, मी स्वतः गरीबच आहे आता, एकदम मिडल क्लास, आणि त्याच्यामुळेच आहे ही गरिबी फील करायचं आणि सेवा करायची, मॅनकाइंड म्हणजे माणुसकी, एक असं सेवा करायची आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. किती छान, किती छान अनुभव. व्हेरी गुड, खूप छान.
आणि नाही आयुष्यात लव्ह मॅरेज, तो भाऊ मुलगी आहे, सगळं एवढी लिमिटेड फॅमिली दिसली, सुंदर अनुभव होता पण.
चाल हो हो सांगितलं. खूप छान, खूप छान. चालेल ना ताई, टाकला चालू अनुभव तुमचा चालेल?
हा सर, इयर पण दिसला सतराशे बावन्न,
व्हेरी गुड, खूप छान. मला हे प्र ओके, हा अनुभव तुमचा टाकेल मी, चालेल ना?
स्वित्झर्लंड मधला. चालेल, काय हरकत नाही, टाका.
Thank you so much.
Thank you.
खूप.